कर सुरू. हो, सुरू करा.
उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, सर्व समर्थ सेवेकरी, महाराष्ट्राच्या सीमारेषा ओलांडून श्री गणेश या प्रित्यर्थ गुरुपीठामध्ये आपण होऊ घातलेला आहे आणि देशामध्ये स्वास्थ्य, सौख्य, अराजकता निवारण्यासाठी देशाचं धर्माचं काम, गणपतीचा आशीर्वाद हे निर्विघ्नपणे हे नवीन वर्ष पार पाडण्यासाठी या नवीन वर्षामध्ये आपण आज आणि उद्या, आज आपण गणेशाग करत आहोत, उद्या वसंत पंचमी आहे. हे अतिशय महत्त्वाचे उत्सव देशाविषयी, धर्माविषयी आणि समस्त सेवेकरी परिवाराविषयी अत्यंत मौलिक अशा बाबी आहेत. या प्रित्यर्थ आपण आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण सत्कार्याला वेळ देत आहात, याबद्दल आपणाला मनापासून धन्यवाद आहेत की अशीच सेवा देशासाठी, धर्मासाठी आपल्या हातून घडावी. आपल्या हातून हे स्वामी कार्य जनमानसामध्ये, तळागाळामध्ये योग्य पद्धतीत ते पोचलं जावं. मानव हा तमाम स्वामींचा सेवेकरी व्हावा, त्याला सर्व प्रकारची आशीर्वाद सर्व स्तरापर्यंत मिळावा. या कार्याचं उद्दिष्ट आहे गाव तेथे केंद्र आणि घर तेथे सेवेकरी ही प्रणाली आपणाला जनमानसामध्ये पोचवायची आहे. या कार्यातला जो अंतरंग आहे हा अंतरंग आपणाला जनमानसापर्यंत अत्यंत पारदर्शक प्रामाणिकपणानं आपणाला तो पोचवायचा आहे. त्यामध्ये आज आमच्या सर्व गुरुजनांनी शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांपर्यंत हा गणेश हे बुद्धीचं दैवत याचं अनन्यसाधारण महत्त्व, केलेला अभ्यास स्मरणात राहण्याचं महत्त्व टिकवण्यासाठी आज गणपती अथर्व शीर्षाची लाखो पारायणं आपण गुरुपीठासह राज्यात अस्तित्वात असणाऱ्या सर्व सेवा केंद्रांवर सातत्यानं हे घडून आणत आहात. त्यामुळं ही एक बाब अतिशय मौलिक आणि महत्त्वाची आहे. उद्या विद्यार्थ्यांच्या जिभेवर ऐम शब्द वसंत पंचमीच्या निमित्तानं मुलांच्या जिभेवर सरस्वतीचा वास असावा म्हणून हा उपक्रमही आपण घरच्या घरी तथा सामुदायिकरित्या करणार आहोत. ती पण आपण कृपया विद्यार्थ्यांकडून करवी ही बाब करून घ्यावी. त्यानंतर मूल्य शिक्षणातून आपणाला हे अनन्यसाधारण महत्त्व, एक देशाची निर्व्यसनी पिढी, आदर्श पिढी आणि कर्तव्यदक्ष पिढी म्हणून आपण हिचा नामोल्लेख करणं अतिशयोक्ती नाही, परंतु संस्कार केले तर संस्कृती टिकेल.
संस्कृती टिकली तर धर्म टिकेन आणि धर्म टिकला तरच देश टिकेन. या कर्तृत्वावर आपण हा याग आपण आज करत आहोत. त्यानंतर पुढील विभागातून प्रश्न उत्तर मार्गदर्शन विभागातून माणसं घडवणे, सन्मार्गाला लावणे, दुःखमुक्त करणे, चिंतामुक्त करणे आणि हरवलेली मनस्थिती पूर्वपदावर आणणे हे काम द्वितीय तथा प्रश्न उत्तर मार्गदर्शनातून केले जाते. तसंच या कार्यातून आरोग्य सुद्धा आपलं अबाधित राहावं म्हणून आपण त्र्यंबकेश्वरी अलीकडे 1 किलोमीटर अंतरावर मोरे दादा चॅरिटेबल हॉस्पिटल हे आकार घेऊ पाहत आहे आणि येणाऱ्या कुंभापूर्वी आपण त्यातला काही भाग केलेल्या संकल्पनानुसार असंख्य गोर गरीब पीडित दुःखित यांची दुःख निवारण व्हावी म्हणून सेवामूल्य आणि बिना मोबदला आपण या कामामध्ये आमचे सर्व डॉक्टर लोक सहभागी झालेले आहेत. यात विशेषतः गेल्या दशकात हजारोच्या संख्येनं कॅन्सर रुग्ण ठणठणीत बरे झालेले आहेत. ती उपचार पद्धती त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि ती सर्व देशातील तमाम रुग्णांना त्याचा लाभ व्हावा म्हणून आपण कुंभापूर्वी मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल हे कार्यरत नव्हे लोकार्पण सोहळा त्याचा करत आपल्या उपस्थितीत करणार आहोत. तर पुढचा विभाग वास्तुतज्ञ प्रतिनिधी इथे आलेले आहेत. ते देखील वास्तुविषयक धोरणात्मक बाब, जनमानसाला जे अज्ञान आहे, वास्तू ही निवाऱ्यापैकी एक भाग आहे, अन्न वस्त्र निवाऱ्यापैकी. तर ह्या ज्या गरजा आहेत आणि या गरजा योग्य पद्धतीत बिना तोडफोड लोकांपर्यंत पोचवण्याचं काम या विभागातून केलं जातं. म्हणून असे हे 18 विभाग आणि याचा ओळख परिचय करून देण्याला वेळोवेळी होणारे हे उपक्रम असतील, दर शनिवारी होणारी सत्संग बैठक असेल, या सर्व बैठकीतून, या सर्व उपक्रमातून, होऊ घातलेल्या यज्ञयागातून, होऊ घातलेल्या उपक्रमातून, होऊ घातलेल्या सत्संगातून जनसामान्यांपर्यंत ही ज्ञानाची पानपोई जनतेपर्यंत जर आपण पोहोचवली तर जनतेमध्ये जे अनभिज्ञपणा किंवा अज्ञान आहे ते आपणाला निश्चितपणे निवारण करून सुज्ञ पिढी, आदर्श पिढी, निर्व्यसनी पिढी, शाकाहारी पिढी, आदर्श नागरिक, आदर्श सेवेकरी यातून तयार होऊ शकतात. म्हणून हा भविष्य काळात हे अत्यंत ह्या भागाचं महत्त्व आपणाला जनतेपर्यंत पोहोचवणं आणि हे उपक्रम करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कृषी विभाग सुद्धा मागे नाही.
उद्यापासून तारीख 23 ते 27 या कार्यकालामध्ये आपण कृषी संस्कृती, कृषी साहित्य आणि कृषी प्रदर्शन हा एक आंतरराष्ट्रीय स्तरावर उपक्रम करत आहोत. त्या उपक्रमाला देशोदेशातून अनेक तज्ज्ञ, अनेक शेतकरी शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या, भारतातल्या मार्गदर्शन करणार आहेत. अशा पडत्या आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी, त्यांना दिशा देण्यासाठी, त्यांचं मनोबल आत्मविश्वास वाढवण्यासाठी, शेती चांगली पिकण्यासाठी, शेतीमध्ये चांगला मोबदला त्यांना मिळून आनंद मिळण्यासाठी, शेतीतलं महत्त्व आणि शेतीचं वैभव टिकवण्यासाठी हे सारे उपक्रम आपण उद्यापासून फेस्टिवल मैदान, बळी मंदिर, नाशिक या ठिकाणी आपण करणार आहोत. त्या ठिकाणी विवाह मंडळ सुद्धा फार मोठ्या पद्धतीनं बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं वधूवरांचे विवाह देखील आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये घटस्फोटित, विधूर, परित्यक्ता या महिलांचे पुनर्विवाहाचा मेळाव्याचा सुद्धा विचार केलेला आहे. त्या निमित्तानं आपणाला जनतेमध्ये ज्या असंख्य वैयक्तिक समस्या आहेत, कौटुंबिक समस्या आहेत, सामाजिक समस्या आहेत, आध्यात्मिक समस्या आहेत, या सर्व समस्यांचं निराकरण करण्याला एक दिशा त्यातून मिळणार आहे. म्हणून आपणाला कृषी विभागातून निश्चितपणे एक नवीन दिशा शेतकऱ्यांपर्यंत आणि पुढील पिढ्यांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी आपणाला हे करणं योग्यतेचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी उद्यापासून त्या फेस्टिवल मैदान नाशिक येथे आपली सेवा रुजू करावी, त्यामध्ये सहभाग सहकार्य करावं आणि शेतकऱ्यांचं मनोबल आपण वाढवावं यासाठी वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. स्वदेशी तंत्रज्ञान आहे, भारतीय कृषी संस्कृती आहे, ती आपणाला टिकवायची आहे. कुटुंब कल्याण उपक्रम राबवायचे आहेत. जनकल्याण हाही उपक्रम आपण हॉस्पिटलसाठी राबवायचा आहे. दुर्मिळ वन औषधी, देशी औषधी ह्या साऱ्या बाबी, बीज प्रक्रिया या साऱ्या बाबी, माती परीक्षण, पाणी परीक्षण नव्या पिढ्यांपर्यंत आपणाला पोहोचवायचे आहे. असं बरंच सांगण्यासारखं आहे. म्हणून आपण सकाळी 7 वाजेशी इथे आलात. पुनश्च मी अधिक आपला वेळ घेणार नाही, परंतु हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, यशाचं, कर्तृत्वाचं, निरोगाचं जावं अशी स्वामीचरणी भारत मातेच्या चरणावर प्रार्थना करून पुनश्च असे उपक्रम आपण सदोदित घडावे अशी आणि येणाऱ्या कुंभामध्ये आपण मोठ्या प्रमाणात यात आपला सहभाग असू द्यावा. नाशिक त्र्यंबकेश्वरला 22 महिन्याच्या या कालावधीमध्ये मोठा कालावधी कुंभाचा आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रश्न, सेवेकऱ्यांचे प्रश्न आपणाला यात मार्गी लावायचे आहेत आणि खूप मोठा कुंभ सेवेकऱ्यांचा परिवाराचा त्यात भरवला जाणार आहे. वेळोवेळी होणाऱ्या उपक्रमाला आपण हजेरी लावून प्रति शनिवारी आणि चौथ्या शनिवारी आपण त्यामध्ये सहभाग घ्यावा एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देऊन या ठिकाणी शब्दाला विराम करतो, या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.